नमस्कार मित्रांनो, तर दोन दिवसात आज व्हिडिओला नियोजन, कारण की व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला सांगतो आता मी पहिल्याने घरी नाही आणि घरी नसल्यामुळे तुम्हाला सांगतो व्हिडिओ काय बनवावं हे पण तुम्हाला सांगतो सुचत नाही.
अयो,
आणि विषय काय माहिती आहे का,
ह्याच्यामुळे बसते होते मी.
त्याच्यामुळं बसा नका तू, पण त्याला सांगितलंय मी वाटा वाटा मध्ये मध्ये बोलू नको म्हणलंय त्याला, आता सांगितलंय.
वाटा वाटा तसं नसतं, वाटा वाटा
हा, आणि कोमलला म्हणलंय काहीतरी गाण्याचं नियोजन कर, आपलं गाणे टाकत जा, व्हिडिओ काहीतरी बनवत जा, आपल्याला काय इकडे तिकडे फिरायला फिरायला दुसऱ्याने तुम्हाला सांगतो नाना आहे तर गाणं आहे, नाणं आहे तर गाणं आहे, नाणं म्हणजे पैसे, पैसे असेल तर काय चमकतंय मोबाईलवर. साडीला तर आरसच आहे तुझ्या बाबा, काय तो तर
ते चमकते ते.
तू तो कलाबाजच आहे, काहीतरीच करती या.
ओ गवसा तो का चमकते.
हा आरसं नेन चमकतोय म्हणते, अवघडच खेळ आहे गडे. कुठे अजून चमकून बाबा माझ्या डोळा फिळा जायचा आहे असा काहीतरी कुठं ना होय. चमकतोय कसं चमकतोय बघू पुढं सर,
तस नसतं चमकत ते. काय हातात जादू बिदू हाय वय.
चमक का नाही की कस काय काय केलं तू?
हात जोडावा,
हात जोडू का?
हात सोडा.
हात सोडा वय, हात सोडा वय.
बरं चला आपल्याला गाणं म्हणायचं.
बर काय विषय मित्रांनो माहिती आहे का, आता कोमलला सांगितलंय रोज एक गाण्याचं नियोजन करायचं, मग ती चलो आगर ना चलो, पण यूट्यूब फॅमिली सोडायची नाही. आणि यूट्यूब फॅमिली रोज एक गाणं मला पाहिजे म्हणजे पाहिजे, ती रात्रीच्या दहा का वाजाना, दहा वाजता का व्हायना तुम्हाला सांगतो सोडणारच गाणं आणि सोडायचंच गाणं. रोज एक कोमलकडनं गाणं घेणार म्हणजे घेणारच मी. आणि मध्ये आधी तुम्हाला सांगतो इकडं तिकडं कुठं गेलो आलो बनवू वाटला व्हिडिओ तरी साधा एक व्हिडिओ साधा एक व्हिडिओ टाकणार. तर तुम्हाला मान्य असेल माझ्या यूट्यूब फॅमिलीला, म्हणजे आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला मान्य असेल तर कोमल रोज एक गाणं तुम्हाला सांगतो टाकायला तयार होशील का?
अरे अरे होईल की.
हा
ही पोरगा का कसं करते बघा.
पिल्या शांत बस. हे आमचा पिल्या तुम्हाला सांगतो हा का,
तो का तस
त्याला लय मोबाईलचा नाद लागलाय, मोबाईलच मागतोय सारखा मोबाईल मागतोय.
ग
हा शाळेचं नाव काढलं की शाळेचं नावच काढा नाही अजिबातच.
ए
शाळेत नाही गेल्यावर लय चेचणार आहे तुला कुत्रीच्या आईवानी. आता एवढा जाऊन दे उन्हाळा, एवढी सुट्टी संपून द्या,
ट्वेंटी पर्यंत चकूच्या पाठीमागं म्हणतोय तुम्हाला माहिती का?
माझ्या मागच काय म्हणा नाही.
हं?
काय
<laughs> नानाच्या माग म्हणायचं नाही म्हणलं, काय मला कळलं नाही.
काय म्हणला? नानाच्या माग म्हणायचं नाही.
हं, तसंच म्हणला.
किती खवळलं किती काय केलं तर ते माझ्या माग मनानाच आहे. एक दोन मना नाही, बीसीडी म्हणा नाही, काहीच म्हणा नाही. असून द्या मित्रांनो, असून द्या मित्रांनो.
गाणं म्हणायचं ना आपल्याला. हं, मग शांत बस.
तर विषय तुम्हाला सांगतो. हा एक कमेंट आलती ते विषय विषय काय विषय म्हणजे तुम्हाला सांगतो पुढचं कसं असतं, एखादं सवय लागलेली असते विषय मस्तपैकी मस्तपैकी हे असं कसं असतं समजून घेत जावा मित्रांनो तुम्हीच. असून द्या, हा असून द्या. एक काय हे दोन चार शब्द असं झाल्यात का नाही, नावच काढायचं नाही.
हं?
तर आता कोमल तुम्हाला सांगतो ह्याला सुरुवात करते.
हम्म, नाही
एक छोटंसं अभंग आहे, ते रामाचा अभंग आहे. कारण की काय राम रामनवमी जवळ आली वाटते आता, आली ना, बघायची का?
बघायचे अजून. हं.
आली वाटते, जवळच आली माझ्या अंदाजाने. तर रामाचा अभंग तुम्ही आज कसा वाटतोय ती कसा वाटतोय ते मला नक्कीच कमेंट करून सांगा.
वर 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 कर, डोकं कर.
आणि तुम्हाला मी काय जे काय बोललो असेल तर मला मनापासून माफी मागतो तुमची, माफ करा मला काय चुकलं पिकलं असलं तर.
थोडं खाली बघा.
आणि जेवढा तुमचा यूट्यूबला चॅनलला आपल्या सपोर्ट असेल, यूट्यूब फॅमिली खुश असेल तर आम्ही पण खुश आहे.
हे वर हो.
चांगल्या चांगल्या कमेंट करत जावा. तर आता रामाच्या अभंगला कोमल सुरुवात करते, नक्कीच बघा तुम्ही आता ऐका. तर करा सुरुवात.
चला तर गाणं म्हणूया आपण रामाचा एक छोटासा अभंग.
दे पिल्याला दे इकडे माझ्याकडे, चल
हे.
मग करा चालू.
करा चालू. कसं वाटतंय बघा अभंग. आता कधीच नाही म्हणली पण पहिल्यांदा चाललंय अभंग म्हणायचं.
अगं अभंग तो नादच खोळा म्हणती तर तुला काय सांगायचंय, तुझा नाद करून जमन का?
हे का?
बर कर सुरुवात, चल मग.
राम ठेविले हृदयात, प्रभू ठेविले हृदयात, कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. राम ठेविले हृदयात, प्रभू ठेविले हृदयात, कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. सीता माईने लाविले रोप, पाणी आले आपोआप. सीता माईने लाविले रोप, पाणी आले आपोआप. फांद्या गेल्या गगनात, फांद्या गेल्या गगनात, कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात.
सीतामाईने घातले पाणी, राम नामाचा जप करोनी. सीतामाईने घातले पाणी, राम नामाचा जप करोनी. आनंद मावेना गगनात, आनंद मावेना गगनात, कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. लवांकुशाची जोडी छान, फुले आणोनी गुंफिले हार. लवांकुशाची जोडी छान, फुले आणोनी गुंफिले हार. हार रामाच्या गळ्यात, हार प्रभूच्या गळ्यात, कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. अंजनी सुता रामदूता, राम जवळी धावत येता. अंजनी सुता रामदूता, राम जवळी धावत येता. राम ठेविले हृदयात, प्रभू ठेविले हृदयात, कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. राम ठेविले हृदयात, प्रभू ठेविले हृदयात, कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात.
तर नमस्कार मित्रांनो, शेवट आणि आता विषय तुम्हाला सांगतो. खूप छान आवाज, खूप छान गळा, खूप छान सगळं व्यवस्थित मस्तपैकी झालेलं आहे. तर कसा वाटतोय ते अभंग नक्कीच मला चांगली कमेंट करून, चांगलं स सबस्क्रायबर वाढवून आणि ते काय आहे ते बेल घंटीला हे करा, क्लिक करा.
क्लिक करा.
काय झालं काय झालं?
चल की.
तर तो खूप छान अभंग म्हणले कोमल. तर कसं वाटतंय ते नक्कीच सांगा मला. आणि व्हिडिओला इथं स्टॉप करतो. तुमचा असाच सपोर्ट राहून द्या केशवच्या पाठीमागं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय बाय कर पिल्या, बाय कर की,
बाय कर पिलो. ते डोळ्याला पाणी आले बस.
बाय कर की, बाय कर ना.
रोसला ते जा.
बरं जाऊन द्या, रोसलाय.